नमस्कार, स्नेहल किचन वर्ल्डमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते. तर आज या ठिकाणी आपण एक स्वीट स्वीट डिशची रेसिपी पाहणार आहोत. आणि आज आपण जी स्वीट डिश पाहणार आहोत तर आपण बऱ्याच वेळा बाहेरून वेगवेगळे पदार्थ sweets मागवत असतो. तर या ठिकाणी आज आपण जो sweets तयार करणार आहोत तर ती आहे काजू कतली. तर अगदी बाजारामध्ये मार्केटमध्ये आपण जसं स्वीट होममधून ज्या प्रकारची काजू कतली आणत असतो त्याच प्रकारची काजू कतली आज आपण या ठिकाणी घरी तयार करणार आहोत. आणि आज आपण जी काजू कतलीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती अगदी साधी सोपी आहे. तुम्ही अगदी पहिल्या प्रयत्नात सुद्धा यशस्वीरित्या काजू कतली घरी कोणीही तयार करू शकेल इतकी छान रेसिपी आहे. या ठिकाणी आपण पाक वगैरे तयार करणार नाही आहोत, त्यामुळे पाक वगैरे पाहण्याचं टेन्शन या ठिकाणी तुम्हाला नाही. आणि या ठिकाणी आपण विदाऊट पाकाचं म्हणजे गॅसचा उपयोग न करता या ठिकाणी मी तुम्हाला काजू कतलीची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण या ठिकाणी पाहू शकता काजू कतलीसाठी जे काही इन्ग्रेडियंट्स किंवा साहित्य लागणार आहे तर ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवून घेते. या ठिकाणी एक वाटी काजू घेतलेले आहेत. या ठिकाणी चार ते पाच चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. या ठिकाणी पिठी साखर मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली आहे. अर्धी ते पाऊण वाटी तुमच्या गोडानुसार तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी अर्धी वाटीला थोडी जास्त आहे. या ठिकाणी मिल्क पावडर आहे किंवा दूध पावडर आहे. अर्धी वाटी, एक वाटी काजूसाठी अर्धी वाटी दूध पावडर घेतलेली आहे. या ठिकाणी दूध आहे, एक चार ते पाच चमचे दूध आपल्याला या ठिकाणी लागणार आहे, म्हणजे पाव वाटी आहे. आणि ही जी बॉटल तुम्ही पाहू शकता हे रोज इसेन्स आहे, तो आपण फ्लेवर चांगला येण्यासाठी आपण त्या काजू कतलीमध्ये वापरणार आहोत. आता या ठिकाणी जे आपण एक वाटी काजू घेतलेले आहेत ते दोन टप्प्यामध्ये म्हणजे दोन वेळा थोडे थोडे असे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहेत. तर मिक्सरच्या बाउलमध्ये आपण काजू बारीक करायला घेऊया. आणि आता या पद्धतीनं आपण जे काजू आहे ते बारीक करून घेतलेले आहे. तर काजू बारीक करताना मिक्सर एकसारखा आपण चालवायचं नाही, मिक्सर लगेच गरम होऊ शकतो म्हणून थोडं फिरवायचं थांबायचं अशा प्रकारे. आणि याला एक दोन वेळा फिरवून घ्यायचं आहे. एकसारखं आपण याला जास्त फिरवलं की याला त्याचा गोळा होऊ शकतो किंवा तेल सुटू शकतं काजूला, म्हणून थांबून थांबून असं दोन ते तीन वेळा फिरवून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हे आता बारीक झालेलं आहे. तर आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते.
ठिकाणी आपण जे काजू बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरला बाउलमध्ये मी काढून घेतलं होतं, ते या ठिकाणी चाळणीमध्ये काढून घेते आणि आता आपण हे चाळून घेणार आहोत. म्हणजे काय होईल, चाळून घेऊयात आपण आणि जे राहिलेलं मोठं आहे या ठिकाणी मिश्रण ते पुन्हा एकदा मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊयात. तर अशा पद्धतीनं काजूचं मिश्रण चाळून घेतलं तुम्ही म्हणजे kaju katli अगदी सॉफ्ट व्यवस्थित मऊ होईल आणि व्यवस्थित आपली kaju katli सेट होण्यास मदत होईल. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे माझं राहिलं होतं काजूचं मिश्रण बारीक करायचं ते बारीक करून आता यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी आपले जे इतर इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण या ठिकाणी घालून घेऊयात. तर या ठिकाणी मिल्क पावडर जी घेतलेली आहे आपण अर्धी वाटी, ती यामध्ये आता मी घालून घेते. या ठिकाणी हे यामध्ये या मिश्रणामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर मिल्क पावडर घातल्यानंतर आपण जे साखर घेतलेली आहे मिक्सरला ग्राइंड करून पिठी साखर तयार करून घेतलेली आहे, तर पिठी साखर पण या ठिकाणी मी घालून घेणार आहे. इथे या ठिकाणी पिठी साखर आपण घालून घेऊयात. आता हे मिश्रण व्यवस्थित आपण एकत्र करून घेतलेलं आहे. पिठी साखर, मिल्क पावडर आणि आपला जो बारीक करून घेतलेलं काजूचं मिश्रण आहे ते एकत्रितरित्या व्यवस्थित मी करून घेतलं. आता या ठिकाणी एक स्टेजवरती आपण आता एक चमचा साजूक तूप जे आहे ते यावरती घालून घेऊयात. यामुळं काय होतं, साजूक तूप घातल्यामुळं आपला जो जे आपण वडी तयार करणार आहोत kaju katli, तर त्याला छान असं चमक येण्यास मदत होईल. तर या या ठिकाणी रोज इसेन्स घेतलेला आहे. तर हा रोज इसेन्स चांगला आपला फ्लेवर येण्यासाठी आपण या ठिकाणी घालणार आहोत. तर एक साधारणतः एक अर्धा ते पाऊण चमचा रोज इसेन्स या ठिकाणी मी आपल्या मिश्रणामध्ये या ठिकाणी आता आपण आपल्या मिश्रणामध्ये दूध घेतलेलं आहे या ठिकाणी मी, आणि दोन चमचे दूध या ठिकाणी मी आपल्या मिश्रणामध्ये घालून घेते. यामुळं काय होईल, आपलं मिश्रण आपण आता मळून घेऊयात. याच्यामध्ये मॉइश्चर येईल आणि दुधामुळं, आणि आपण आता हे इसेन्स टाकलेला आहे तो व्यवस्थित मिक्स केलेला आहे रोज इसेन्स. आणि यानंतर आता आपण व्यवस्थितरित्या याला बाइंडिंग करून घेऊयात. या पिठाचा गोळा मळून घेणार आहोत आपण. या ठिकाणी एक चमचा तूप देखील मी घालून घेते. अजून तूप मगाशी मी एक चमचा घातलेलं होतं याआधी, आणि आता पुन्हा एक चमचा या ठिकाणी मी घालून घेते तूप. या ठिकाणी आपण दूध लागेल तसं पुन्हा वापरणार आहोत. या ठिकाणी मी आता दोन चमचे घालून घेतलेला आहे. या ठिकाणी हवा असेल तर पुन्हा आपल्याला गरज पडेल तसं आपण घालून घेणार आहोत दूध यामध्ये मळत असताना. या ठिकाणी अजून दोन चमचे दूध लागत आहे, तर या ठिकाणी अजून दोन चमचे दूध मी घालून आता मळून घेते. या ठिकाणी हा गोळा मळत असताना आपल्याला जास्त घट्ट पण पीठ मळायचं नाही आणि सैल पण जास्त मळायचं नाही. अशा पद्धतीने योग्य प्रमाणात असं बाइंडिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त घट्ट पण हा गोळा मळायचा नाही, जास्त सैल पण नाही. अशा पद्धतीने आधी मी दूध घेतलेलं होतं दोन ते तीन चमचे, आता दोन चमचे घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं आता आपलं मिश्रण जे आहे तो गोळा मळून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता जास्त पातळही केलं केलेलं नाही आणि जास्त घट्टही नाही अशा पद्धतीने. आणि आता आपण जे हा गोळा तयार केलेला आहे ते या ठिकाणी एक बटर पेपर मी घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बटर पेपर घ्यायचा आहे आणि या बटर पेपरला आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत. या ठिकाणी बटर पेपरला आपण थोडं तूप लावून घेऊयात या ठिकाणी. आता या ठिकाणी आपण जो मिश्रण तयार केलेला आहे त्याचा गोळा मी या ठिकाणी ठेवून घेतलेला आहे आणि आता आपण हे लाटून घेणार आहोत. याच्यावरती वरून पेपर टाकून घेणार आहे दुसरा, त्याचाच हाफ पार्ट आहे, अर्धा भाग तो वरून टाकून घेते. आणि आता हे मिश्रण जे आहे आपण ठेवून घेतलेलं आहे बटर पेपरवरती आणि आता या ठिकाणी आपण आता ह्याला लाटून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे तसं ज्या पद्धतीनं वडी किती पातळ पाहिजे त्या पद्धतीनं आपण तेवढं ठेवायचं आहे, लाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता आपण हे लाटून घेऊयात. थोडा या ठिकाणी घट्ट गोळा आहे माझा, म्हणजे मी जास्त मुद्दामच जास्त सैल केलेला नाही. तर या ठिकाणी थोडं आपण आता जसं शंकरपाळीची पारी लाटतो त्याप्रमाणे आपण हे लाटून घेऊयात. आता या पद्धतीनं आपलं जे मिश्रण आहे काजू <clears throat> कतलीसाठीचं तर ते लाटून झालेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला मी दाखवून घेते. अशा पद्धतीने याची पोळी लाटून घेतलेली आहे. आता हा जो आहे अशा पद्धतीनं लाटून झालेला आहे. तर या ठिकाणी आता आपण याच्या ज्या बाजूच्या कडा आहेत त्या कट करून घेऊयात. चौकोनी शेप त्याला आपण देऊन घेणार आहोत. बाजूच्या कडा ज्या आहेत त्या आपण कापून घेणार आहोत. आता याला आपण डायमंड शेपमध्ये कट करून घेणार आहोत या वड्या. याला थोडा कट करत असताना थोडा जोर द्यावा लागत आहे. मिश्रण या ठिकाणी आता सेट झालेलं आहे व्यवस्थित. तर याला व्यवस्थित तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चौकोनी पण करू शकता. तर या ठिकाणी मी याला डायमंड शेपमध्ये व्यवस्थित तुम्ही कट करून घ्या. आता या ठिकाणी आपली काजू कतली तयार झालेली आहे. आपण यावरती आता केसर लावून घेणार आहोत. केशराच्या काड्या आणलेल्या आहेत मी या ठिकाणी. आणि या ठिकाणी आता मला सिल्वर वर्क या ठिकाणी मी करणार होते. सिल्वर कोटिंग याला फार सुंदर असा लुक आला असता, परंतु मला जे सिल्वर वर्क करायचं होतं तर ते उपलब्ध झालेलं नाही सिल्वर वर्क, त्यामुळे या ठिकाणी मी केशर आणला. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सुंदर असा खूप लुक आलेला आहे, छान असा छान असं ग्लेज आलेलं आहे. अगदी बाजारातून आपण मार्केटमधून आणतो त्या टाईपमध्ये अशा छान अशा तयार झालेल्या आहेत आपल्या या ठिकाणी काजू कतलीच्या वड्या पाहू शकता तुम्ही.
फार सुंदर असा दिसत आहे. या ठिकाणी कट करून घेतलेले आहे त्यांना. या ठिकाणी आता आपण याला डेकोरेशन करून घेऊया. अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता आपली काजू कतलीची रेसिपी या ठिकाणी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला माझी आजची काजू कतलीची रेसिपी कशी वाटली तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. तुम्ही पाहू शकता अगदी बाजारातून आपण जशा पद्धतीचा हलवा इकडून ज्या पद्धतीच्या काजू कतली आणतो त्या पद्धतीच्या अगदी छान अशा काजू कतली या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला जर सिल्वर वर्क मिळालं तर तुम्ही ते सुद्धा लावू शकता. या ठिकाणी मी केशर लावून घेतलेले आणि छान असा तरी सुद्धा लुक आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या ज्या काजू कतलीच्या वड्या आहेत या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. दोन ते तीन दिवस थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून याला सेट करून घेणं आवश्यक पण आहे. आणि याला दोन ते तीन दिवस या राहू शकतात, फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा खाऊ शकता. आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता पुन्हा भेटूयात अशाच एका सुंदर अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत <clears throat> मी घेते सर्वांचा निरोप. आणि या ठिकाणी व्हिडिओ पाहिल्याबाबत सर्वांचे खूप खूप धन्यवाद. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी मी घेते तुमचा निरोप. Bye bye.